गजर किर्तनाचा.
बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, होठ पे माया बिराजे, बाजे रे मुरलिया बाजे। भूल गई राधा भरी गगरिया, भूल गए गोधन को सावरिया, भूल गए गोधन को सावरिया, जाने न जाने की जो जाने, जाने अग जग सा। बाजे रे मुरलिया मुरारिया, बाजे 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 रे मुरलिया बाजे, मुरलिया बाजे, मुरलिया बाजे। रोज त्या मधुबनामध्ये बासरी वाजते दादा. त्याच मधुबनामध्ये मी तुम्हाला का फिरवलं काही वेळेसाठी? या भजनातून तुमचं मन मधुबनात फिरलंय मला माहिती आहे. तुम्ही नाही पाहिलं काही लोकांनी डोळ्यानं, पण मनानं तुम्ही मधुबन पाहिलंय. आता त्याच मधुबनामध्ये भगवंतावर, भगवंताच्या बासरीवर, त्याच्या रासलीलेवर प्रेम करणारे एक संत होऊन गेले. त्या संताचं नाव संत माधवदास. असे संत होऊन गेले, असे संत होऊन गेले की स्वतःचं काहीच भान नाहीये त्यांना, काहीच लक्ष नाही स्वतःचं. पण लक्षात घ्या, जेवण करत काय होते? वृंदावनात जेवणारी लोक, जेवणारे संत, त्यांचे फेकून दिलेले उष्टे पात्र, त्या उष्ट्या पात्रावरचं जेवण, जे काही भात असेल काय असेल ते सगळं एकत्र करत होते, एका पात्रात घेत होते. ऐका ना पुढे, सगळ्यांचं उष्ट एका पात्रात घेऊन अगोदर माझ्या बाके बिहारीला नैवेद्य दाखवत होते. मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवारी, मेरो राधा रमन गिरिधारी गिरिधारी श्याम बनवारी. देवाला नैवेद्य दाखवत होते. ताजं शिजवलेलं पक्वान्न नव्हतं, कुणाची नजर न पडलेलं नव्हतं. उष्ट गोळा करून आणत होते, माझ्या बाके बिहारीला नैवेद्य खाऊ घालत होते. ऐका ना, आणि बाके बिहारीला नैवेद्य दाखवल्यानंतर स्वतः खात होते. त्या संताचं नाव होतं संत माधवदास. लक्षपूर्वक ऐका ना, भावनेनं ऐका ना, मन भरून येईल तुमचं. बऱ्याच दिवसाचा हा त्यांचा क्रम चालू होता. लोकांचं उष्ट गोळा करून आणायचं, पात्रात घ्यायचं, माझ्या बाके बिहारीला नैवेद्य दाखवायचा आणि मग खायचं स्वतः. पण एक दिवस गंमत अशी घडली, माधवदासांच्या लक्षातच नाही. अन्न तर त्यांनी गोळा करून आणलं, पण बाकी बिहारीला नैवेद्य दाखवायचं लक्षातच नाही. तोंडात घास टाकला, तोंडात घास टाकला आणि जबडा मिटला, चघळून आतमध्ये ढकलायचं, पण चघळण्या अगोदरच देवाचं लक्ष आलं आणि दचकले. अरे माझ्या बाकी बिहारीला मी नैवेद्य दाखवला नाही. दोन्ही दोन्ही डोळ्यातून घळघळ अश्रुधारा. आता लक्षात घ्या, घास आतही ढकलला नाही आणि बाहेरही टाकला नाही. लक्ष द्या बरं माझ्याकडे. घास, त्या अन्नाचा घास आतही ढकलला नाही, बाहेरही टाकला नाही. दोन्ही डोळ्यातून घळघळा अश्रुधारा वाहतात. तोंड तोंड तसंच मिटलेलं, जबडा तसाच मिटलेला. ऐका ना माझं, दोन दिवस हे शक्य आहे का तुम्हाला? दोन दिवस तोंड मिटलेलं होतं, फक्त डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. संत माधवदास आठवण काढून रडत होते, लाला चुकलो रे मी, लक्षात नाही रे माझ्या, तुला नैवेद्य दाखवण्याची माझी रीत, माझी पद्धत, पण आज तुला न दाखवता पोटातल्या आगेला फसलो मी आणि माझ्या तोंडात घास टाकला. पण लाला तुझी आठवण आली मला, मी आताही ढकलू शकत नाही, बाहेरही काढू शकत नाही. दोन दिवस तसेच बसले होते आणि रडत होते. तिसऱ्या दिवशी माझा गोपाल कृष्ण आला आणि माधवदासांचा जबडा ओढायला लागला. माधवदासांचं तोंड उकलतोय भगवान, पण माधवदास तोंड उघडत नाही. भगवान म्हणतात, महात्मा मन मला तुमच्या तोंडातलं द्या, तुम्ही आतमध्ये कुठे ढकललंय? काय प्रेम आहे दादा आहे, तुमच्या तोंडातलं द्या मला. संत माधवदास द्यायला तयार नाहीयेत, पण विश्वाच्या मालकानं माधवदासांचं तोंड असं धडलं, असं ओढलं, दोघांची झटापटी झालीये, तरी पण माधवदास तोंड उघडायला तयार नाहीत. पण त्या झटापटीमध्ये तोंडातले दोन भाताचे शीत खाली पडले आणि माझ्या जगाच्या बापानं ते भाताचे शीत उचलून टपकन तोंडात टाकले.
टपकन तोंडात टाकले. आणि माधवदास म्हणतात, देवा माझं उष्ट का खाल्लंस रे तू, का खाल्लं माझं उष्ट? माझ्या देवाचे शब्द ऐका. माधवदास, आतापर्यंत लोकाचं उष्ट खाऊ घातलं मला आणि आज तुमचं उष्ट खाल्लं तर कुठे बिघडलं, कुठे बिघडलं, कुठे बिघडलं? लक्षात घ्या, आपण देवावर प्रेम करतोय याला म्हणतात भक्ती, पण त्यांना आपल्यावर प्रेम करणं ही भक्तीची पराकाष्ठा ज्यांच्याकडे आहे त्यांनाच संत म्हणतात. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून एकदा प्रेमानं.
गजर किर्तनाचा.